गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर कशी चाललेली आहे दिवाळीची घाई गडबड तुमची? तुमची चालली असेल साफसफाई चालली असेल, कोणाचं राशन भरणं चाललं असेल, कोणाचं फराळाचं चाललं असेल आणि माझं बघा काय चाललेलं आहे. तर माझं स्वतःचं तर मी अजून कुठली साफसफाई चालू नाही आहे माझी, कारण दसऱ्याला केली होती मी. पण आता मात्र घाई गडबड चाललेली आहे, ते म्हणजे सगळ्यांचे ब्लाऊज अर्जंट देणं हे चालू आहे माझ्या मागं, साड्यांना फॉल करणं आणि माझं स्वतःचं नाही तर इतरांचे ब्लाऊज शिवून देणं. माझं तर तसेच राहिलेले आहेत अजून. तर आज सकाळपासून सुरुवात असते माझी रोजच. तर घरातले कामं करत करत हे हे करते. आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि हे आहे जे की ब्लाऊज शिवून हे केलेले आहेत. तर हे आहे ना, ह्यांच्याकडं हुकं लावायला दिलेले आहेत, म्हणजे हे बी मदत. चला असं हे काय आता चलायचंच माझं. तर पाहू शकता इथं ना, हे प्रिन्स कट आहे ब्लाऊज, मला हे करायचं आहे, शिवायचं आहे. आणि प्रिन्स कट मला ना कटोरीपेक्षा जरा थोडंसं छान म्हणजे इझी वाटतं शिवायलाही. आणि कटोरीचं कसं असतं ना, इकडे टक्स केला, हे आज हे झालं ते झालं, तसं ह्याचं काय एवढं मला वाटत नाही. पण काय आणि एक कटोरी आहे, एक म्हणजे एकाच ताईचे आहेत पण एक कटोरी आहे आणि पहिल्यांदाच प्रिन्सेस कट शिवत आहेत त्या. तर त्यांना मी बोलले तुम्हाला कसं पाहिजे आहे, तर त्या मला बोलल्या की मला प्रिन्सेस कट शिवायचं आहे पण मी कधी घातलेलं नाही आहे. तर मग त्यांना मी बोलले की मग तुम्ही एक शिवून बघा म्हटलं, कारण कसं ना प्रत्येकीलाच कम्फर्टेबल वाटेल असं नाही, कारण आपण जे जसे ब्लाऊज घातलेले आहेत पहिले तसे आपल्याला म्हणजे ज्याची सवय आहे ते छान वाटतात. मग दोन्ही त्यांनी तर सांगितलं होतं दोन्ही शिवा, पण मी म्हणलं असं नको करायला, म्हणलं तुम्ही एकच शिवून बघा म्हणलं अगोदर, आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा आपल्याला यामध्ये कम्फर्टेबल वाटत आहे तर तुम्ही दुसरे शिवू शकता म्हणलं, पण हे दोन्ही एकच असे शिवू नका. त्या म्हणल्या ठीक आहे तुमच्या म्हणण्यानुसार जसं तुम्हाला जमेल. तर हे मी प्रिन्स कट शिवणार आहे आणि एक हिरवं कट करून ठेवलेलं आहे मी, तर ते कटोरी शिवलेलं आहे. आणि कटोरी कसं असताना म्हणजे ज्याच्या त्याच्यावरती आहे, कोणाला कसं आवडतं कोणाला तसं आवडतं. तर आपल्याकडं कुठलाही क्लायंट आला तर आपण आपल्या पद्धतीनं कुठलीच गोष्ट करायची नाही, त्यांना विचारायचं तुम्हाला कसं पाहिजे काय पाहिजे, त्यांना जे कम्फर्टेबल वाटेल ना त्या गोष्टी करायच्या. कारण आपल्या मनानं जर आपण केलं तर ते ब्लाऊज फाटेपर्यंत मग ते आपल्याला म्हणतात की ते व्यवस्थित बसलं नाही, किंवा म्हणजे त्यांना जरी त्यामध्ये कम्फर्टेबल नाही वाटलं तर ते सतत मनाला वाटतं की बाबा हे बरोबर नाही आहे ब्लाऊज. तर त्यामुळे आपल्याकडे आले ना तर सुरुवातीला पहिलं त्यांना विचारायचं आहे व्यवस्थित तुम्हाला कसं पाहिजे आहे काय पाहिजे आहे. जर तुम्ही पहिल्यांदा शिवत आहात तर तुम्ही एकच शिवून बघा, जर तुम्हाला वाटलं व्यवस्थित छान आवडलं तर तुम्ही दुसरं शिवा, नाही तर तुमचे आहे तेच शिवा. कारण कसं असतं ब्लाऊजचं माप परफेक्ट असेल ना तर एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसतं, पण माप थोडंसं जरी चुकीचं असेल ना ब्लाऊज पहिलं मापाचं तर मग ते आपल्याला मग ॲडजस्ट करायला खूप गोंधळ होतो. त्यामुळे जे शिवायला घेऊन येतात ना त्यांनी माप परफेक्टच आणायचं आहे, म्हणजे जे ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित बसत आहे तेच आणायचं आहे. म्हणजे कसं नंतर होतं ते व्यवस्थित, पण तेच ना कुठं ना मग बिघडलं की नंतर ते सैल झालं किंवा फिट झालं किंवा कुठं झोळ आला वगैरे आला, मग त्याचा खूप कुटाणा होतो. म्हणजे आम्हाला शिवणारणीला होतं आणि तुम्हालाही मग ते घाला परत परत घाला काढा बघा. मग त्यापेक्षा जर आपलं परफेक्ट जे आपल्याला इथे ब्लाऊज आपलं वाटलं हां हे खूप छान आहे, तर मी जर म्हणेल एखादा तसा ब्लाऊज आहे ना न वापरता कधी कधी घालायचा आणि तो मापाला जो येत आहे तो तसाच ठेवायचा.
मग आपल्यालाही टेन्शन नाही, शिवणाऱ्याला टेन्शन नाही आणि घालणारीला नाही, तर असं असतं. तर ही बघा, आत्ता ही साडी ट्रेंडमध्ये आहे की कशी आहे ते काय मला माहीत नाही आहे, पण ह्याच कलरचे आणि ह्याच अशा साड्याचे बरेच ब्लाऊज शिवलेले आहेत बरं का मी. तर आता सध्या तरी माझ्याकडं हेच आलेले आहेत. तर शिवायला नाही असं एकदम असं ना प्रॉपर कॉटन आहे आणि एकदम अशी मऊ साडी ही आहे. असं म्हणजे घाम वगैरे आला ना तर यामध्ये पूर्णपणे जिरून जाईल अशी आहे. मला तर खरंच खूप आवडली आणि कटिंग करायलाही एकदम असं सोपं होतं. एकदम अशी सुरसुरीत कात्री म्हणतो ना तसं चलत होतं ना, आपल्याला कसं वाटतं ना. आणि शिवायलाही मला वाटत नाही की त्रास देईल ब्लाऊज म्हणून, कारण एकदम कपडा खूप म्हणजे काय खूपच भारी, जसं आपला अस्तर आहे ना तसाच कपडा होता याचा, एकदम छान. आणि दुसरंही ब्लाऊज आहे त्यांचं, तर त्याचा थोडासा गुळगुळीत कपडा होता, ते काही मला नाही आवडले एवढं. तेही तुम्हाला शिवताना दाखवेल मी आता. आता काही ना दाखवलं कटिंग करताना, कारण म्हणलं खूप मोठा व्हिडिओ होतो, पूर्ण प्रॉपर कटिंग करायची म्हणलं, दाखवायची म्हणलं तर. आणि तुम्हाला जर वाटतं की आपल्याला शिकायचं आहे, प्रॉपर कटिंग दाखवली पाहिजे ताईने, तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण आता खूप घाई होती मला आणि हे अर्जंटमध्ये द्यायचे आहेत, कारण दिवाळी आहे म्हणल्यावरती म्हणजे अर्जंटमध्ये द्यायचे म्हणजे कसं ना भरपूर काम पडलेलं आहे. त्यामुळे मला तो व्हिडिओ जो शूट करायचा म्हणलं तर खूप म्हणजे प्रॉपर मापं वगैरे कसं करायचं काय करायचं ह्या पद्धतीचं जर व्हिडिओ शूट केला ना तर खूप वेळ लागतो मला. तर त्यामुळं होईल तितकं मी फास्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही कुणी घरातून कामं करत असाल ताईंनो तर खरं खूप छान आहे हे काम, किंवा इतर दुसरं कुठलं काम करत असाल तरीही छान आहे. काम हे करायलाच पाहिजे, आपण आपल्या स्वतःच्या पायावरती उभं असणं खूप गरजेचं आहे. मला तर मी खरं सांगते तुम्हाला, मी बंद केलं होतं काम हे, माझी तब्येत थोडीशी साथ देत नव्हती त्यामुळं तर परत चालू केलेलं आहे. आणि हे बघा, मी जे हिरव्या साड्यामधलं बोलत होते ना तुम्हाला, तर हे आहे ते हिरवं. यांची साड्या आहेत पिको फॉलसाठी. तर मला आज याच्या साड्या पिको फॉल हे सगळं आजच करायचं आहे. आणि हे जे आपण जी कटिंग करून ठेवली आहे ना त्याचा एकही तुकडा इकडं तिकडं, जोपर्यंत आपलं ब्लाऊज पूर्णपणे होत नाही ना शिवून तोपर्यंत इकडं तिकडं अजिबात कुठलाच तुकडा आपल्याला फेकून द्यायचा नाही आहे. ते सगळं ब्लाऊजमध्ये आपण बांधून ठेवायचं किंवा जे आपण पिशवी वगैरे काय असेल ना तर त्यामध्ये ठेवायचं. म्हणजे कसं कोणता कपडा कुठं कामी येईल, आपल्याला उपयोगी पडेल ना, त्याचं काही सांगता येत नाही.
तर झालेलं आहेत आपल्याला जे आज ब्लाऊज शिवायचे आहेत त्याच्या कटिंग झालेले आहेत, काहीला काजू हुक लावायचे राहिलेले आहेत, काहीच आहेत हे अर्जंट आहेत दोन, तर ह्याची कटिंग करून घेतलेली आहे, बाकीचे भरपूर आहेत. आणि ह्याच्या साड्या आहेत त्यांना पिको फॉल करून द्यायचं आहे आज. तर पहिलं म्हणलं ह्याला शिवायचं आहे, तर याला कसं आहे 2-3 तास लागतील शिवायला. आता वाजलेले आहे दुपारचे 12 वाजलेत. तर काम म्हणाल तर माझं झालेलं आहे बऱ्यापैकी. तर आता पहिलं शिवून घेते आणि काल जे ब्लाऊज शिवलेले आहे त्याचे हुक वगैरे वगैरे लावायचं राहिले तर साड्या वगैरे सगळं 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 म्हणजे कारण दिवाळी आहे तर खूप बिझी हे चालू आहे माझं. जिकडे तिकडे सगळा राडाच आहे. राडा म्हणजे हेच आहे, महत्त्वाचा राडा आहे हा, हा राडा व्हायलाच पाहिजे. तर हे ब्लाऊज शिवून झालेले आहेत, याला हुक लावायचे राहिलेले आहेत आता. तर हे बघा असं इथं फक्त एक बॅच टाकायचा राहिलेला आहे आता, जो इथं असतो ना, हे बघा हे आता हे असं धरायचं, इथं फक्त तो असतो ना एक, ते टाकायचं राहिलेलं आहे, बाकी सगळं आणि हुकं लावायचे राहिलेले आहेत. तर आता सध्या ह्या सगळ्यांना अर्जंटमध्येच पाहिजे आहे सगळं. तर माझी मात्र खूप फजिती होत आहे, खूप बेजारी होत आहे, तरी चाललेलं आहे, महत्त्वाचं आहे हे, खूप व्हायलाच पाहिजे बेजारी. तर चला पहिलं आता हे करून घेते आणि खाऊन घेते काहीतरी पोटाला, कारण खूप भूक लागलेली आहे. आणि असंच मी तर म्हणेल प्रत्येक गृहिणीच्या, प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये असं काम पाहिजे, घरात बसून कोणाला नको आहे ना. तर हे बघा, हे शिवून ठेवलेले आहेत, ह्यांना मात्र ना हुकं वगैरे लावायचे राहिलेले आहेत. मला शिवायचा खूप <laughs> उल्हास येतो, पण सगळ्यात कंटाळवाणी काम म्हणलं ना मला तर हुकं लावायला खूप म्हणजे काय खूपच कंटाळा येतो, पण कारण काम आहे ते करायलाच लागणार आहे. आणि मी काय कुठं ठेवलं हे माझे मला सापडत नाही आहे. तर हे बघा, काही इकडेही आहे, हे बघा, सगळे ह्याच्यामध्ये अस्तर आहेत. हे सकाळी आणि मी किती शोधले ना मगाशी, मला अजिबात सापडले नाहीत. हे बघा, हे मला ना सापडले नाहीत अस्तर, धागे, फॉल. हे बघा, आहे का, हे आणलं होतं मी, अस्तरचा गट्टा आणलेला होता मी, पण तो आता सध्या वाढलेला आहे. आणि मग काय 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 वेळेस काय होतं ना गट्ट्यामध्ये बी की जे रंग पाहिजेत म्हणजे असतात आपल्याकडं, पण जे रंग पाहिजे ते आपल्याला अजिबात सापडत नाहीत. तर त्यामुळं बघा हे अस्तर गोल्डन कलरचे आणलेले आहेत. रात्री ह्यांना सांगितलं होतं मी आणायला, ते बघा ह्यांनी असे आणलेत. आणि मी आहे ना अस्तर जरी आणलं तर 1 मीटर आणत असते, म्हणजे थोडंसं ॲडजस्ट, म्हणजे हेवी जर असेल ब्लाऊज तर मग आपलं खूपच ॲडजस्ट करायला लागतं. त्यामुळे मग असं जर आणलं ना तर बरं पडतं. आणि तो अदरवाईज मी गट्ट्यावरतीच घेत असते, पण गट्ट्यामध्ये काय होतं कधी कधी, आता जे शिवतात त्यांना माहीत असतं की कधी कधी मॅचिंग सापडतच नाही आहे, म्हणजे ते होऊन जातात, मग नंतर नंतर त्याच कलरचे येतात आणि मग तो गट्टा राहिलेले ते तसेच राहतात, सांभाळून ठेवायला लागतात. आणि मग जे बाकीचे आहेत ते मग एखाद्याला जर ॲडजस्ट करायचं म्हटलं तर मग ते एखादं तसं आणायला लागतं. तर चला असो, हे प्रत्येकीचंच असेल. आणि आता शिवलेलं काय तुम्हाला दाखवेल किंवा नाही दाखवेल ह्याचं काय मला शाश्वती नाही आहे, कारण ह्याचा शिवण्याचा दुसरा व्हिडिओ बनवेल मी, कारण आत्ता आहे ना हाही व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुम्हाला जर ब्लाऊज कसे शिवलेत, काय शिवले त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा, किंवा तुम्हाला डिटेलमध्ये कटिंग पाहिजे असेल तरी कमेंटमध्ये मला सांगा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला कटिंग दाखवण्याचाही प्रयत्न करेन. आज थोडीशी घाईगडबड होती, त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून केलेलं आहे मी, त्यामुळं तर चला मी आता थोडीशी ॲडजस्टमेंट केलेली आहे. तर चला इथंच आता मी व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Thanks for watching. माझ्या बोटाला काय झालेलं आहे तर हे आता काम करताना जो खडू आहे ना तो उघडलेला आहे हातावरती, मला वाटतं पेन आहे, खडू नाही, तर असं आहे हे बघा.
कुठलंच काम सोपं आणि सहज नाही म्हणतात ना, तर ते आहे. आणि मेहनत ही प्रत्येक गृहिणीनं करायलाच पाहिजे. प्रत्येकीनं आपल्या पायावरती उभं पाहिजे, तेव्हाच आपल्याला म्हणजे जो मान सन्मान किंवा इतरांना 10 दे 5 दे आपल्याला मागण्याची गरज पडणार नाही. दर भले तुम्ही 10 कमवा, पण स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या ह्याच्यावरती कमवा. तर परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.